सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेनं गुन्हेगाराच्या एन्काउंटरची कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय 23 असे एन्काउंटर केलेल्या सराईत गुंडाचं नाव आहे. पुणे गुन्हे शाखेनं सोलापुरात ही कारवाई केल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय 23 असे सराईत गुंडाचे नाव आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. काही दिवसांपासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक मध्यरात्री लांबोटी येथे आले होते. लपलेल्या घरावर छापा मारताना आरोपी शाहरुख शेख याने पोलिसांवर गोळीबार केला. या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेत त्याला सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावाजवळ रविवारी पहाटे पुणे पोलीस आणि पुण्यातील सराईत गुन्हेगाराच्या गोळीबाराचा थरार झाला. पुणे पोलिसांनी रविवारी पहाटे 3च्या सुमारास पुण्यातील सराईत शाहरुख शेख उर्फ शाहरुख हट्टी याचा एन्काउंटर केला. शाहरुख उर्फ अट्टी शेख असं एन्काउंटर झालेल्या 23 वर्षीय सराईत गुंडाचं नाव आहे. सोलापुरात एन्काउंटर झाल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे.
त्यामध्ये काळेपडळ पोलीस स्टेशन अंतर्गत 100/2025 हा गुन्हा दाखल होता. सदर अटेम्प्ट टू मर्डर ह्या गुन्ह्यामध्ये मोकासुद्धा कालांतरानं लावण्यात आला होता. ह्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये एकूण 17 आरोपी आहेत आणि त्या 17पैकी आम्ही आतापर्यंत 9 आरोपी हे अरेस्ट केलेले होते. 8 आरोपी अजूनही फरार होते. त्या आरोपींचा शोध घेत असता त्यामधलाच एक आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख ह्याबद्दलची माहिती काल गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं काल 1600 वाजताच्या सुमारास गुन्हे शाखेची एक टीम इथनं सोलापूरसाठी रवाना झाली आणि त्या टीमने तिथे वर्कआउट केला असता लांबोटी गावामध्ये एका ठिकाणी सदरचा आरोपी हा लपलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीवर वर्कआउट करून जेव्हा त्या घरामध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या API Kamble यांच्यावर सदर आरोपीने फायर केला आणि त्याच्या रिटॅलिएशनमध्ये API Kamble यांनी फायर केल्यावर तो आरोपी जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला हॉस्पिटलाइज केला असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे.
रविवारी पहाटे सोलापूर पोलीस आणि पुणे पोलीस शाहरुखला पकडण्यासाठी गेले होते. शाहरुख हा सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे पिस्टल होती. पोलिसांनी सावध भूमिका घेत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. शाहरुखने पुणे पोलिसांवर फायरिंग केल्याने प्रत्युत्तर देत पोलिसांनी गोळीबार केला. छातीत गोळ्या लागल्याने शाहरुख खाली कोसळला. जखमी अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शाहरुखचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरमधील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. शाहरुखचे आई, वडील, पत्नी सोलापुरात दाखल झाले आहेत. शासकीय रुग्णालयात ते आले असून पोलिसांनी आमच्या पोराला विनाकारण मारलं असा आरोप त्यांनी केला आहे. त्याला पकडून तुरुंगात टाकायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी एन्काउंटर केला असा आरोप मृत शाहरुखच्या वडिलांनी केला आहे. शाहरुखच्या वडिलांनी देखील स्वतः कबुली दिली की माझा मुलगा छोटा मोठा गुन्हेगार होता, परंतु त्याला एन्काउंटरमध्ये ठार करणे हा उपाय नव्हता.
शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख. माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशी?
3 महिन्यापासून तो फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूने मारामारी झाली. तिच्यात ही 3 महिन्यापासून तिला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ती इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या मुलाची. आणि म्हणला इकडे ये, तू म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीची पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं तिला 10-15 पट्टे मारले. मला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? तो गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आत्ता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर ते बायकोला माहीत आहे.
तुमचं काय?